सध्या पोराचं लय अवघड झालंय. अव ही नाही म्हणती ती नाही म्हणती भिडाव कुणा कुणाला. गजा भाऊ, अव ही नाही म्हणती ती नाही म्हणती भिडाव कुणा कुणाला. आणि जिला बी बघतोय फोन आहे तिच्या कानाला कानाला, जिला बी बघतोय फोन आहे तिच्या कानाला.
तिला मी बघतोय फोन आहे तिच्या कानाला कानाला, तिला मी बघतोय फोन आहे तिच्या कानाला,
आणि जिला बी बघतोय फोन आहे तिच्या कानाला कानाला, जिला बी बघतोय फोन आहे तिच्या कानाला.
तिला मी बघतोय फोन आहे तिच्या कानाला कानाला, तिला मी बघतोय फोन आहे.
मला साजन भाऊ म्हणत होते का, मी साजन भाऊला विचारत होतो की भाऊ लग्न केल्यावर कसं असतंय. साजन भाऊला मी म्हणलं, अहो उतावळा झालाय लग्नाला, गुडघ्याला बाशिंग बांधून बसलोय ना. साजन भाऊला मी म्हणलं, अहो उतावळा झालाय लग्नाला, गुडघ्याला बाशिंग बांधून बसलोय ना. आणि साजन भाऊ मला काय म्हणले, अरे जरा दमन कर की भावा मी बी करून बसलोय रे, जरा दमन कर की भावा मी बी करून बसलोय रे.
जरा मला कर की बाबा मी करून बसलोय.
फक्त साजन भाऊ विषय नाही, मला लय जण म्हणले, डॉन भाऊ बी म्हणले, कुठे गेले? हा, ज्यांचं लग्न झालंय त्यांना माहित असतं. कारण का असं म्हणले जरा दमाने, ते मला का म्हणले असं माहितीये का? कारण बायको काय करते, नवरा चौकात गेला नाही तर बायकाचे फोन, आणि घरी आल्यावर अरे कुठं होता तुम्ही, कुठं होता तर विचारते पदर खोसून. हवा कुठं होता तुम्ही, कुठं होता तर विचारते पदर खोसून. आणि नवरा वैतागून म्हणतो, अगं बाई मी मेहनत करतोय कसून तुला काय कळतंय घरात बसून, मेहनत करतोय कसून तुला काय कळतंय घरात बसून. अगं बाई मी मेहनत करतोय कसून तुला काय कळतंय घरात बसून, मेहनत करतोय कसून तुला काय कळतंय घरात बसून. नवरा बाहेर जाऊन काय करत असतोय? अहो का हो तुम्ही माझ्या संग बोलतच नाही, अहो का हो तुम्ही माझ्या संग बोलतच नाही, अहो बोलतच नाही. इकडे अशी परिस्थिती झालेली असती. अगं आता बायको संग हाय नंतर बोलतो बाय, बायको संग हाय नंतर बोलतो बाय,
बायको संग आहे नंतर बोलतो बाय, बायको संग आहे नंतर बोलतो बाय,
आता बायको संग हाय नंतर बोलतो बाय, बायको बाय नंतर बोलतो बाय.
बायको संग हाय नंतर बोलतो बाय, बायको संग हाय नंतर बोलतो बाय.
पोरं एवढा जीव लावतात ना, शेवटी काय होतं माहितीये का? अगं पाहिजे तेवढा लावतो तुला जीव ग मी जीव ग. अगं पाहिजे तेवढा लावतो तुला जीव ग मी जीव ग, फक्त मला धोका नको देऊ ग. पाहिजे तेवढा लावतो तुला जीव ग मी जीव ग, फक्त मला धोका नको देऊ ग.
तेवढा लावतो तुला जीव ग जीव ग, फक्त मला धोका नको देऊ. पाहिजे तुला तेवढा लावला जीव ग जीव ग, फक्त मला धोका नको.
असं असतंय पोरांचं. आणि शेवटी काय होतं माहितीये का? अगं तुझ्या पायजण वाजते पायात, हसती गोड गालात, रगून गेलो प्रेमात, नाचायला लागलो जोमात.
नाचाय लागलो जोमात, नाचाय लागलो जोमात.
अगं नाचता नाचता हसता हसता टाकू नको असा डाव, तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव वडापाव. तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव वडापाव.
हे तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव वडापाव. तुझ्यामुळे झाला राणी माझ्या नशिबाचा वडापाव वडापाव वडापाव.
हा, लय माझे मित्रबंधू म्हणत होते की ते गाणं होऊ दे आकाश भाऊ. अगं काळी मैना दिसते तरुण. लय जणांची फरमाईश होती, मला कळलं नाही ही फरमाईश का होती. काय झालं? अगं काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून. अगं लोक तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम करून. लोक तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम करून.
लोक तुला टाकतील पुरून, घे ग प्रेम करून. लोक तुला टाकतील पुरून, घे ग प्रेम करून.
अगं काळी मैना दिसते तरुण. हा, मला आता कळालं काळी मैना काय म्हणाय सांगितलंय. काय नाव तुमचं?
नाही नाही, काय झालंय, ती दिसाई जरी वरटेली असली तरी काळी मैना म्हणूनच फेमस आहे.
हा, त्यांचं नाव काय पण?
काळी मैनाच.
काळी मैनासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. मला आता कळलं की गाणं का म्हणायचंय. झालं पाहिजे का गाणं? मग आवाज येत नाही. अगं काळी मैना दिसते तरुण, होईल कोरोना जाशील मरून. लोक तुला टाकत्याल पुरून, घे ग प्रेम करून.
नवरा तुझा आठवण करून ये ग प्रेम कर. धन्यवाद. या ठिकाणी माझी सेवा संपवतो.
आणि
यापुढे गायत्रीची शेलार.